उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अशी पोस्ट व्हायरल करणाऱ्या तरुणाला पडलं महागात. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. आताच काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांचा पराभवाचा सामना करावा लागला, तर विजय झाले उमेदवार बळवंत वानखेडे. बळवंत वानखेडे यांच्या विजयी रॅलीमध्ये काही उत्साही कार्यकर्त्यांच्या वतीनं अश्लील चाळे केल्याप्रकरणी अमरावती पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले. सातत्याने अमरावतीच्या विविध तालुक्यांमधून अशा प्रकारच्या घटना ह्या समोर येत होत्या. विजयाचा जल्लोष हा असतो, मात्र अशा प्रकारचा घटना समोर येऊन एकंदरीत कायदा व सुव्यवस्थेची जी स्थिती निर्माण होत आहे त्याने पोलिसांना मोठी डोकेदुखी उत्पन्न झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचसोबत चांदूर बाजार या ठिकाणी देखील एक दिवसीय बंद ठेवण्यात आला होता. चांदूर बाजार पोलीस स्टेशनला मारहाण प्रकरणी गुन्हे देखील दाखल झाले होते. मात्र त्याचसोबत पथरोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वाघडोह येथील एका तरुणाने उत्तर प्रदेशचे भाजपाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अशी पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल केली आणि सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल केल्यामुळे भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा यांनी तशी तक्रार पोलीस स्टेशनला दिली आणि मोठा जमाव पोलीस स्टेशनला जमला होता. यावेळी मोठ्या जमावाला पांगवण्याचा त्रास पोलिसांना झाला. यावेळी ठाणेदार साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अशा प्रकारच्या पोस्ट यापुढे जर व्हायरल केल्या तर त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. यावेळी एस पी पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण सहारा समाचारच्या माध्यमातून बघूया. तोपर्यंत आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला, जेणेकरून महाराष्ट्रातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या आणि आपल्या तालुक्यातल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
ओके, नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पथरोड पोलीस स्टेशनला आहोत आणि नुकतीच लोकसभा निवडणूक अ, संपन्न झाली. मात्र या निवडणुकीमध्ये जे पराजित उमेदवार झालेले आहेत त्यांच्या भावना दुखावण्यासाठी जे विजयी उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्त्यांकडून कुठल्या तरी प्रकारच्या जे उत्साहाच्या भरात एकमेकांना डिवचल्या जात आहे. अशाच प्रकार ग- गाडगेनगर पोलीस स्टेशनला सुद्धा झालेले आहे आणि चांदूर बाजारात सु- शेवटी एक दिवसाचा बंद ठेवण्यात आलेला होता. मात्र आज सोशल मीडियावर उत्तर प्रदेशमधील मुख्यमंत्र्यांच्या श्रद्धांजलीचा फोटो व्हायरल झाला आणि त्यावर दुसऱ्या समुदायातील काही लोकांनी त्यावर आक्षेप नोंदविला. त्याकरता आज पथरोड पोलीस स्टेशनच्या अ, ठिकाणी लोकांचा एक जमाव निर्माण झालेला होता. मात्र अ, पथरोड पोलीस स्टेशन ठाणेदार एस पी पाटील यांच्या समयसूचकतेनुसार त्याच्यावर कुठंतरी अ, शांतता निर्माण करण्यात आली आणि जमाव पांघरण्यात आला. मात्र सोशल मीडियावर ज्यांनी पोस्ट टाकलेली आहे त्या टाकणाऱ्या टाकणाऱ्या ग्रुपवर त्यांनी तात्कालीन कारवाई केली आणि संबंधितांना एक आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून त्यांना एक अ, अ, हे सुद्धा सूचनासुद्धा दिलेल्या आहे. अशा प्रकारचे कुठलाही प्रकार आणि दोन समुदायामध्ये तेढ निर्माण होत असेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल असे एस पी पाटील यांनी सांगितले आहे. आणि लवकरात लवकर पथरोड पोलीस स्टेशन ठाणेदार यांनी समयसूचकता घेऊन तो अ, जे जमाव होता त्या जमावाला पांगवण्यात आला आणि पथरोडात शांती व सुव्यवस्था कायम राहावी यासाठी ठाणेदार एस पी पाटील यांनी सर्वांना सूचना दिलेल्या आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
आता नेमकं पोलीस स्टेशन सामने एक जमाव निर्माण झाला होता, जमावाची गर्दी झाली होती. काय विषय आहे सर नेमकं?
अ, नेमकाच लोकसभा निवडणुका अशी अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पडलेल्या आहेत आणि नवीन खासदारही निवडून आलेले आहेत. अ, लोकशाही पर्वाकरताही अ, शांततेत पार पडलेली घटना असून त्यानंतर मात्र अ, काही कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते किंवा त्यांचे समर्थक हे उत्साहात येऊन, अतिउत्साहात येऊन अ, एक अ, कार्यकर्त्यांना, विरोधी पक्ष पार्टीतल्या कार्यकर्त्यांना उद्देशून शिवीगाळ करणे किंवा टॉन्टिंग करणे किंवा एखादं सोशल मीडियावर चुकीच्या पोस्ट टाकणे अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचे अ, निदर्शनास आले आहे. माझी सर्व अ, पथरोड पोलीस स्टेशन हद्दीतील रहिवाशांना, ग्रामस्थांना विनंती आहे की असे कोणतेही सोशल पोस्ट आपण मीडियावर टाकू नये, कारण त्यामुळे दोन समाजात अ, तीव्र भावना निर्माण होऊन विनाकारण अ, एकमेकामध्ये भांडणं लागण्याचे प्रकार घडून येतील आणि त्यामुळे त्यांच्यावर जर कोणी अशा विविध प्रकारच्या पोस्ट टाकत असेल आणि व्हिडिओ व्हायरल करत असेल तर त्यांच्यावर पॉसिबल कडक कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
सर, आता जी पोस्ट टाकलेली होती ती नेमकी काय पोस्ट होती सर?
ते एका राजकीय नेत्याचा मृत्यू झाला म्हणून अशी पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. त्याच्यावर आम्ही आता आमच्या निदर्शनास आलेला आहे. ज्या ग्रुपमध्ये ती पोस्ट होती त्या ग्रुपच्या लोकांना आम्ही डिटेन केलेलं आहे आणि त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करणार आहोत.
अं, सर, कोणी को- कसल्या प्रकारचे गुन्हे दाखल होणार आहे?
त्यामध्ये I P C सेक्शनप्रमाणे अ, क- कठोर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे. अजून रिपोर्ट लिहिणे चालू आहे, त्याबाबत कारवाई करण्यात येईल. सर्वांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल आणि त्यांचा एक वर्षाचा शांतता राखण्याबद्दलचा बॉन्ड आम्ही घेणार आहोत.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.